महायुतीमधील नऊ जागांवरती अजूनही एकमत होत नाहीये. साताराच्या बदल्यात भुजबळांना नाशिक मतदारसंघ घ्या, भाजपच्या प्रस्तावामुळे भुजबळांचं नाव घोषित करण्यास विलंब होतोय का हा प्रश्न पडतोय. शिंदेच्या शिवसेनेकडनं नाशिकसाठी हेमंत गोडसेही आग्रही आहेत. तर नाशिकवरनं अजूनही महायुतीमध्ये काहीच ठरताना दिसत नाहीये. महायुतीमधील नऊ जागांवरती अजूनही एकमत होत नाहीये. साताऱ्याच्या बदल्यात भुजबळांना नाशिक मतदारसंघ घ्या अशी ऑफर आहे. किरण टाचणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. किरण यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. किरण, अजूनही नाशिकचा पेच काही महायुतीमध्ये सुटताना बघायला मिळत नाहीये.
गुरु, आपल्याला माहिती आहे की साताऱ्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे आणि या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील हे इच्छुक होते. त्यांचं पक्षाकडनं नावही जाहीर होईल असं बोललं जात होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये ही जागा भाजपला हवी आहे आणि त्या बदल्यात नाशिकची जागा द्या अशा पद्धतीचा जो प्रस्ताव आलेला आहे त्या सगळ्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आता नाशिकमधून छगन भुजबळ यांचं नाव दिलं जाणार असंही बोललं जाऊ लागलं. मात्र या दोन जागांच्या सोबतच जवळपास आणखी सात जागा अशा एकूण नऊ जागा आहेत. त्या जागांवरनं महायुतीमध्ये अद्यापही तिढा कायम आहे, त्याबाबतच्या चर्चा सुरू आहे, खल होतोय, मात्र त्यावर तोडगा निघत नाहीये. आणि अनेक नावं जी आहेत, जसं नाशिक असेल, सातारा असेल, या नावांची घोषणा होत नाहीये. साताऱ्याची जागा उदयनराजे यांना देण्यासाठी भाजप आग्रही आहे, तर दुसऱ्या बाजूला नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्याऐवजी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेल्यानंतर छगन भुजबळ यांचं नाव जाहीर केलं जाईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे एकूणच या अदलाबदलीच्या जागेच्या संदर्भासह आणखी अनेक जागा असल्यानं महायुतीमधील अनेक जागा या जाहीर करण्यामध्ये विलंब होतोय आणि त्यामुळेच सध्याच्या घडीला बैठका असतील, वेगवेगळ्या माध्यमातून या चर्चा सुरू आहे आणि खल होतोय, मात्र अद्यापही उमेदवारीवर शिक्कामोर्तब होताना दिसून येत नाहीये.
हम्म
गुरु.
बरोबर, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.